श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या निरूपणाचा विषय आहे पितृदोष. पितृदोष हा प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये आढळून येतोच. 100पैकी 70 जणांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आढळून येतो. मग पितृदोष म्हणजे काय? आता पितृदोष असल्यावर आपण जे आहोत ते डोळ्यासमोर दृश्य येतं ते नाशिकच्या त्र्यंबकेश्वरचं किंवा मध्य प्रदेशमधलं उज्जैनचं. तिथे जाऊन आपण नारायण बळी करतो आणि आपल्याला वाटतं की आपला पितृदोष आता संपलेला आहे. आता बहुतांशी लोकांच्या पत्रिकेत पितृदोष असतोच. त्याला कारण काय असतं की घरामध्ये श्राद्धकर्माचा लोप झालेला आहे. पूर्वी श्राद्ध केले जायचे. गरुड पुराणानुसार अंतकर्मानंतर करायच्या विधी हा सर्वांसाठी एकसारखाच असतो. तो म्हणजे 10व्यापासून 10वे दिनी दशक्रिया विधी केली जाते. नंतर 11वा, 12वा वा एकत्र वा वेगवेगळ्या. 12व्यामध्ये सपिंडी म्हणून विधी असतो. पिंड म्हणजे देह, जो हल्ली केला जात नाही. त्यावर उत्तर मिळते की आमच्यात करत नाहीत. परंतु यावेळी कोणताही भेद न करता सर्व वर्णांना एकाच प्रकारचा विधी शास्त्रात दिलेले आहे. त्यानंतर करतात 13वा, नंतर उदक शांती करून वर्षभराने प्रथम शाब्दिक करतात. यावेळीही अब्दपुरीत व प्रथम शाब्दिक असे दोन श्राद्ध करायचे असतात. ती आत्ता हल्ली कोणीही करत नाही. तसं घरात कोणी पूर्वी बाहेर गेला की तीर्थयात्रेस गेला तर तो परत येईल अशी शाश्वती नसायची, कारण त्यावेळी रस्ते नव्हते, पायी जावं लागायचं, डोंगर नद्या असा जंगल असायचं, त्यामुळे तो रिटर्न येईल की शंका असायची. तो तिकडे जिवंत आहे वा मृत याचा पत्ता लागायचा नाही, कम्युनिकेशन साधन नव्हतं. अशा वेळी 12 वर्ष वाट पाहून तो व्यक्ती परत आलाच नाही, तो मृत आहे असं समजून पळशाचा पानाचा पुतळा बनवून त्याचे दहन करून मग पुढील विधी केली जायची. अशा प्रकारे त्यावेळी विधी होत होत्या. हळूहळू पिढ्या विभक्त झाल्या. वृद्ध लोकांचे मार्गदर्शन असतं ते तसं आता मिळत नाही, त्यामुळे सर्व पितृदोष होत असतो. मनुष्य मेला की सर्व काही संपला असं अनेक जणांचा समज असतो, परंतु मेल्यावरही वासना न संपल्याने ती अतिसूक्ष्म देहाने वासना पूर्ण होण्यासाठी ती ऊर्जा म्हणजे आत्मा हा भटकत असतो. म्हणजे आत्मा आपण संस्कृत म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला ऊर्जा, एनर्जी म्हणू. एनर्जी जो आहे म्हणजे न्यूटनचा नियम आहे, ऊर्जा अक्षयतेचा नियम. विश्वातली एकूण ऊर्जा कधीही नष्ट होत नाही, एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या होतं. आपलं शरीर सोडतो त्यावेळी तो काय होतं, शरीरातून ऊर्जा निघून जाते.
ऊर्जा निघून गेली की शरीर नुसतं तर रिकामं राहतं. देह जो प्रत्यक्ष दिसतो त्याला आपण देह म्हणतो. त्याला महाकारण देह व सूक्ष्मदेह असे दोन प्रवृत्ती आहेत. त्यातील सूक्ष्मदेह पुढील म्हणजे आपला आत्मा हा पुढील मार्गक्रमणासाठी निघतो, पण महादेह इथे खाली पडलेला असतो आणि त्याच्यात ज्या विधी होत नाही तोपर्यंत तो तिष्ठून अडकून बसलेला असतो. जर मरणाऱ्या माणसाच्या जर इच्छा खूप बाकी असतील, त्याचा संसारात जीव गुंतलेला असेल, मृत्यूच्या समयाच्या मनात ईश्वराचं स्मरण न येता प्राणी, आवडत्या व्यक्ती, जेवण असं का इतर काही गोष्टींचं चिंतन चालू असेल तर त्याचं मन त्या वस्तूंमध्ये अडकून राहतं. मनुष्य गेला तरी त्याचे डोळे 4 तास जिवंत असतात, किडन्या 4 तास असतात, त्वचा वगैरे जिवंत असतेच आणि चक्क रक्तप्रवाह 2 तास चालू असतो. ह्याच्यानं आपल्या लक्षात येईल की वासना काय असते. तर अशा वासनापूर्तीसाठी त्याची तगमग होते, जीवात मुक्ती मिळवून देत नाही. ती सतत घरातील व्यक्तींना एनकेन प्रकार अडचणी निर्माण करते. ती एनर्जी आहे ना, ती नष्ट होतच नाही, ती ट्रान्सफॉर्म होते, कन्वर्ट होते एका ठिकाण दुसऱ्या ठिकाणामध्ये. आणि मग आपल्याला काय होतं, आपण केलेलं काही सत्कर्म असेल त्यातून आपली त्या संकटातून आपली मुक्तता होते. इतर लोकांमध्ये सुद्धा बघितली तर धर्मामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आहेत. ख्रिस्ती बांधव घ्या, पारशी लोकं घ्या, इस्लामिक लोकं घ्या, ते पितृकार्य करतात पण जे वेगळे पद्धती असतात. ख्रिस्ती बांधव मृतांच्या कबरीवर फुले, वाईन, केक ठेवतात, त्यांच्या स्मृती वाटतात. अगदी प्राणीही आपल्या पूर्वजांस वंदन करतात. आणि ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम पुढे येतो तो हत्ती. हत्तीचा कळप जो आहे, हत्तीचा कळप एका मादीच्या नेतृत्वाखाली अन्न पाणी यांच्या शोधात स्थलांतर करत असतो. वाटेत अनेक बांधव मृत होतात, मरतात रस्त्यात प्रवास करता करता. अशा वेळी ते तिथे थांबतात, घोळक्याने श्रद्धांजली वाहून पुढे निघतात. त्यावेळी गेलेला हत्ती ज्याच्या जवळचा असतो तो जरा रेंगाळतो, परंतु त्याला काही जण आधार देऊन बाहेर आणतात. हा प्रकार इथेच थांबत नाही, तर ज्या तारखेस तो हत्ती हत्तीण गेला होता त्याच दिवशी आठवणीन त्या जागी सर्व कळप त्या मृतास मानवंदना देण्यासाठी उपस्थित राहतात. त्यावेळी मृताची अस्थी येथे असतात. कळपातील प्रत्येक सदस्य त्या उचलून आपल्या कपाळी लावतो. तिथे जरा वेळ थांबतात, पुन्हा आपल्या मार्गाने जातात. हे सर्व काही संशोधकांनी सिद्ध केलेलं आहे. डिस्कवरीवर चॅनलवरती तुम्हाला हे दिसून येईल.
अशा प्रकारे हे हत्तीचे कळप त्या मेलेल्या हत्तीजवळ खाण्याच्या वस्तू नेऊन अर्पित करतात. मनुष्य तर सर्वात प्रगत आहे आणि त्यांनी पूर्वजांना श्रद्धांजली देणे हे गरजेचं आहे. पहिल्या दिनी गेल्या म्हणजे पहिला दिन म्हणजे माणूस गेला तो दिवस 10 संस्कार होतो. त्यावेळी मृतस्थानी, द्वारस्थानी, विश्रांतीस्थानी, काष्ठरचनेच्या वेळी चौकात पिंड देतात. त्यावेळी भूमीवर, गृहवास्तूमध्ये प्रेतास वाईट शक्तींनी अपवित्र करू नये म्हणून तिथे विधी केला जातो. त्यानंतर स्मशानात 10 दिवसापर्यंत पिंड द्यावे लागते. नंतर 10व्या दिवशी दशक्रिया विधी होतो. जर दररोज पिंडदान केलं असेल तर 10व्या दिवशी केवळ एक पिंड देऊन काकबळी द्यावा लागतो, अशी ती मान्यता आहे. दशक्रिया विधी संकलन मानवी जन्माला आधारित आहे. जसे प्रथम मातेच्या गर्भात छोटासा पिंडच असतो, तशी कल्पना करून पहिला पिंड देतात. त्यात सम विषम श्राद्ध अशी संकल्पना असते. विषमदिनी अवयव पिंडही देतात. पहिला पिंड मस्तक, दुसरा पिंड कान, तिसरा कान नाक, तिसरा पिंड गळा, खांदे, भुजा व वक्षस्थळ असतो. चौथा पिंड नाभी, लिंग, योनी, गोदा. पाचवा पिंड जानू, जंघा, पाय. सहावा पिंड सगळे मर्मस्थानं. सातवा पिंड सगळ्या नाड्या. आठवा पिंड दात, केस वगैरे. नववा पिंड वीर्य, रज. 10वा पिंड संपूर्ण शरीर. हेच आपल्या आईच्या पोटात घडत असते. 10व्या महिन्यात बाळाला जन्म होतो. त्याच संकल्पनेवर देह जळाला की पुढे गर्भात जाताना त्या जीवास सगळे अवयव, शरीर अवयव मिळावे ही संकल्पना त्यामागची आहे. त्यामुळे दहावा हा 10व्या दिवशीच करावा, तिसऱ्या पाचव्या दिवशी करू नये. कारण यावेळी किंवा कोणी नातेवाईक यावेत म्हणून दिला जाणार हा वेळ नाही. आजकाल तिसऱ्यामध्ये सर्व काही उरकून टाकतात, हे चुकीचं आहे. मग तो पितृदोष तसा राहतोच. आता आजकाल काय झालं, वेळच नाही आहे लोकांकडे. आम्हाला वेळ नाही, आम्हाला वेळ नाही आणि माहिती नाही. विभक्त कुटुंब पद्धती आहेत, त्यामुळे माहिती नसतं पुष्कळ गोष्टी. तसंच ते झालं, पितृदोषाला आपण एक जेनेटिक्स दोषसुद्धा मानू शकतो. एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे जाणारा असतो. ह्या पितृदोषातून मुक्ती मिळवायची असेल तर आपण अनेक पूजा करतो, बरोबर? त्यामध्ये घरातील सर्व कपडे स्वच्छता करतो, पंचगव्याने प्राशन करून सर्व विधी, घरातलं सर्व वास्तू आपण शुद्ध करतो. कारण किंवा बॅक्टेरियाज असतील किंवा त्यातले काही जर्म्स असतील ते निघून जावेत, घरात स्वच्छता राहावी, परत कोणी आजारी पडू नये, हा त्या पाठीमागचा विषय असतो.
तर आपण ह्यासाठी जेव्हा कार्य करत असतो, तर आपण ज्या पूजा करतो की आम्ही हे करतो, आम्ही ह्याला गेलो होतो, नाशिकला गेलो, त्र्यंबकेश्वरला गेलो होतो, नारायण नागबळी आम्ही केलेला आहे, बरोबर. हे जेव्हा आपण ऐकतो आणि आपण म्हणतो की आता माझं सर्व हे झालेलं आहे, दोष माझे निघून गेलेले आहेत. पण दोष कसे असतात? एकूण पत्रे 9 दोष असतात. म्हणजे शनिदोष असतो, मांगलिक दोष असतो, कालसर्प दोष असतो, प्रेतदोष असतो, पितृदोष असतो, चांडाल दोष असतो, ग्रहण दोष असतो, अमावस्या दोष असतो, केमद्रुम दोष असतो, असे विविध असतात. यातला एकसुद्धा दोष चालू असेल तरी आपल्याला त्रास होतो. मग आपण एवढं करूनसुद्धा आपल्याला दोष हे जात नाही, आपला त्रास होत राहतो. काय काय त्रास होतो? विवाहामध्ये व्यत्यय येतो, विवाह उशिरा होतो किंवा डिवोर्सचे प्रकरणं होतात, घरात आर्थिक तंगी राहते, आजारपण येतं, अनवांछित घटना घडतात, अपघात घटना, शिक्षणामध्ये दोष निर्माण होतात, ह्या घटना घडत असतात. मग आपण काय म्हणतो की मी एवढं नारायण बळी केला, नागनारायण बळी केला, तरी मला काय झालं? मग नारायण हा विधी कधी केला जातो? अपमृत्यू झाला असेल घरामध्ये, अपघात झाला असेल, आत्महत्या झाली असेल, खून झाला असेल, दीर्घ आजार असेल, पाण्यात बुडून मेला असेल, भाजून किंवा चोरांनी मारून टाकला असेल, तर अशा दोष निर्माण झाला असता गती मिळावी यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. तर हे करूनसुद्धा आपल्याला जात नाही, मग यासाठी काय करायचं? तर एक लक्षात घ्या, आपण मी छोटे छोटे उपाय सांगतो, त्या उपाय जे केले तर तुम्हाला नक्कीच पितृदोष मुक्ती होईल. पहिला एक साधा उपाय की, पण माझे उपाय सांगितले की लोकांना ते म्हणतात तेवढ्याशाने कसं काय होणार महाराज दादा, तुम्ही खर्च सांगितला असता तर ते लगेच लोकांना पटलं असतं. 10-15 हजार रुपये विधीला खर्च येतो म्हटलं की लगेच लोकं तयार होतात, हा आम्ही केला होता, आम्ही संकटात मुक्त झालो. पण बिना खर्चीचा काही सांगितलं लोकांना ते पटतच नाही, विश्वास ठेवत नाहीत. तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड आजूबाजूला कुठं असेल तर तिथे जायचं, सकाळी पाणी अर्पण करायचं, पणती लावायची आणि 7 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करताना पोटात श्वास घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा, असं 7 प्रदक्षिणा घालायच्या. शांत बसायचं. आपल्या चुकल्या असतील काही गोष्टी जाणून बुजून न करता त्याची माफी मागायची. असं नियमित केलं तर पितृदोषाचा त्रास होत नाही. ह्याचं सायंटिफिक कारणसुद्धा पिंपळाचं मी तुम्हाला नंतर सांगेनच. हे तुम्ही करा, हे केलं तर तुम्हाला खूप छान गोष्टी मिळतील. किंवा शंकराच्या मंदिरात नियमित जा, त्याला जल अर्पण करा, तिथेसुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो.
तर हे जे आहेत ह्या गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला विना खर्ची ह्या गोष्टी करता येऊ शकतात. तर आजचं निरूपण आपण इथे संपवतोय. शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. स्वामींना प्रार्थना करायची की आजचा दिवस छान गेलेला आहे आणि प्रार्थना करायची की माझ्या आजूबाजूच्या लोकांना, माझे मित्र परिवार, कुटुंबातील लोक, सर्व देशातील लोक, राज्यातील लोकांना सर्वांना सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी आणि सद्बुद्धी लाभू दे. ग्रॅटिट्यूड ठेवा. सगळे उठल्यावर परत प्रार्थना करा की तुझ्यामुळे हा चांगला दिवस दिसलेला आहे. तू सर्वांचं कौतुक करा, कोणाचंही वाईट चिंतू नका. जे पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही जे पेराल ते तुमच्या मुलांना ते भोगावं लागेल. म्हणून चांगलं पेरा, न कळत जाणून बुजून कुठलंही चुकीचं कार्य करू नका. आपला धर्म हा कर्माधिष्ठित आहे, कर्मावरती महत्त्व आहे. कर्म जसं असेल तसं फळ मिळतात. चांगलं कर्माचे फळ चांगले मिळतात, वाईट कर्माचे फळ वाईट मिळतात. म्हणून कर्मावरती लक्ष जास्तीत जास्त द्या आणि आपलं कर्म चांगलं होईल हे कसं करता येईल याकडे जास्त बारकाईने लक्ष द्या. कोणाचाही द्वेष करू नका, कोणाबद्दल वाईट चिंतू नका. सर्वांचं चांगलं झालं पाहिजे हा तुमचा मुख्य हेतू असला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.